हरिः ॐ अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य।
संत ज्ञानेश्वर माऊलींना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं. साक्षात विष्णू देवाचा अवतार. संत ज्ञानेश्वर माऊलींनी जी ज्ञानेश्वरी लिहिली त्या ज्ञानेश्वरीचा प्रत्येक शब्द हा अमृतावनी गोड आहे बघा. की प्रत्येक माणसानं जीवन जगावं कसं हे ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर आपल्याला समजतं. हरिपाठातून भक्ती करावी कशी हे समजतं. भगवंतापर्यंत पोचावं कसं हे समजतं. माऊलींनी संजीवनी समाधी घेण्याच्या अगोदर आठ चमत्कार केले ते बघा. आणि या आठ चमत्कारापैकी आज आपण पहिला चमत्कार पाहणार आहोत. आणि तो चमत्कार म्हणजे रेड्याच्या मुखातून वेद वधून घेतला होता माऊलीने बघा. आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बांधवांनो, तो दिवस होता माघ शुद्ध वसंत पंचमीचा. पैठणच्या मंदिराचा जो कळस आहे या कळसावरचा भगवा ध्वज वाऱ्यासोबत अभिमानानं डौलत होता. नागनाथ पारावरती विद्वानांची सभा भरली आणि या सभेमध्ये शास्त्र पंडित, विद्वान आणि काही कुटाळ करणारे लोक येऊन बसले. ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंडे शुद्धीपत्रक मागण्यासाठी त्या ब्रह्मपीठासमोर उभे राहिले होते बघा. या चारही भावंडाकडे पाहत गोपदेवांनी म्हटलं, ज्ञानेश्वर आणि भावंडांनो, आपल्या हिंदू धर्मात संन्यासाच्या मुलासाठी कुठलाही विधी सांगितला नाही. तेव्हा आपण रामचिंतन करीत राहावं हे उत्तमच. जोवर देह आहे तोपर्यंत श्रीहरीची भक्ती करा, म्हणजे एक दिवस तुमच्या पापाची निष्कृती होऊन तुम्ही शुद्ध व्हाल. आणि त्यावेळी हे ऐकून बघा ज्ञानेश्वर माऊली मिस्किलपणे हसले आणि म्हणाले, महाराज, इथं कुणी कुणाला शुद्ध करून घ्यावं? आपण ब्रह्मवृंदांनी आमच्या माता पित्यांना धर्मग्रंथ न चाळता देहांत प्रायश्चित घेण्यास भाग पाडलं, त्यांना मृत्यूदंड दिला आणि आता आम्हालाही शुद्धी पत्रक द्यायला नाकारताय तुम्ही, याचा अर्थ काय? आणि ते ऐकून सभेतले सगळेजण चिडले, म्हणाले, अरे हा पोरगा काय बोलतो आहे, याचं वय काय, यांना द्या हाकलून इथून. आणि त्यावेळेस मुक्ताबाई हात जोडत म्हणाल्या की मनुष्य हा जन्मताच कसा अशुद्ध असू शकतो काका? आणि त्याच वेळेस बघा तसा एक धर्म मार्तंड उठून म्हणाला, ए पोरांनो, तुम्ही स्वतःला तत्वज्ञानी समजता का काय? तुम्ही याचक म्हणून आलात, किमान वयाचा विचार करून बोला. ज्ञानेश्वर माऊली म्हणाले की ज्ञानाला वय नसतं, वय असतं ते शरीराला. सर्व प्राणी मात्रांचा आत्मा हा एकच आहे. का विष्णू भट उभे राहत म्हणाले, सर्वांचा आत्मा एकच आहे हे सिद्ध करून दाखवतो का? हे aalandi च्या पोरा. माऊलींनी म्हटलं, का नाही? ज्ञानदेव हसत म्हणाले. इतक्यात बळवंत शास्त्री उठून म्हणाले, अरे तुम्ही काय बांधताय? बघा तिकडे एक रेडा चाललाय. त्यावेळेला बघा रेड्यावरून पाणी वाहत असे, पखाला असायची. तो रेडा त्या ठिकाणी चालला होता. ते म्हणतात की रेड्याच्या तोंडून तू वेद वधून दाखवशील का? पोरा हो, असे म्हणले बघा ब्राह्मण ते. aalandi च्या पोराचा आत्मा आणि रेड्याचा आत्मा एकच आहे. बोपदेवांनी त्या रेडेवाल्याला बोलवलं. त्या ठिकाणी रेडेवाला आला आणि त्या रेडेवाल्याला बोपदेव म्हणाले, हे रेडेवाल्या, तुझ्या रेड्याचं नाव काय? बघा त्या रेडेवाल्याने सांगितलं की रेड्याचं नाव ज्ञाना आहे. अहो हे शब्द ऐकल्यानंतर सगळी ब्राह्मण मंडळी हसायला लागली, ख्या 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 करायला लागली, निंदा नालस्ती करायला लागली. त्या ठिकाणची जी विद्वान मंडळी आहे ती माऊलींना म्हणाले, तुझा आणि रेड्याचा आत्मा एकच आहे म्हणतोस ना, मग या रेड्याच्या तोंडातून वेद वधवून दाखव. का वातावरण गंभीर झालं. हे लोक ऐकणार नाहीत हे माऊलींनी ओळखलं होतं. बघा पंधरा वर्षाच्या बालयोगी ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला. सावकाश डोळे मिटले. डोळे मिटताच त्या रेड्याच्या अंगावरती केस उभे राहिले बघा लगेच. आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या योग सामर्थ्याने त्या ठिकाणी माऊली वेद बोलत होते, त्यांच्याच माऊलींच्या पाठोपाठ तो रेडा बी बघा वेद बोलायला लागला.
हरिः ॐ अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य।
आणि हे वेद ऐकून सर्व धर्म मार्तंड चक्रावले. अहो सर्व ब्राह्मण थरथर थरथर कापू लागले. वेद पठन काय थांबे ना. का बोपदेव ज्ञानदेवांच्या चरणावरती नतमस्तक झाले आणि म्हणाले, ज्ञानदेवा, तो थांबवा रेड्याच्या मुखातून येणारा वेद, नाहीतर अनर्थ होईल. आमच्या हातून निसर्ग नेम मोडेल. आम्हाला माफ करा ज्ञानदेवा. आपण भावंड सामान्य नाही, आपण अवतारी पुरुष आहात. आम्हावर दया करा प्रभू. ज्ञानदेवांनी बोपदेवांना उठून हृदयाशी कवटाळलं. म्हटलं माऊलींनी, बोपदेव महाराज, वेद हे जातीसाठी नाहीत, तर वेद हे जनकल्याणासाठी असावेत. ते वेद वासनेतून मोकळे व्हावेत. ऐकून सगळं हे दृश्य सगळं पाहून, माऊलींचा चमत्कार पाहून सगळी लोक ज्ञानेश्वर माऊलींचा जयघोष करू लागली. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, असा सगळीकडे जयघोष चालू झाला. सर्व आसमंत धुमधुमून गेलं.
म्हणजे विचार करा बांधवांनो, हे सगळं सत्य लिहून ठेवलंय सगळं ग्रंथामध्ये. माऊलींची ताकद अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, हरिपाठ, संजीवनी समाधी माऊलींनी घेतली. सातशे वर्षाचा काळ जरी निघून गेला असला तरी माऊली आजही त्या ठिकाणी आहेत बघा. दररोज आपण ज्ञानेश्वरी वाचली, हरिपाठ वाचला, जीवनातलं प्रत्येक येणारं संकटाचा नाश होतो बघा. एवढी ताकद हरिपाठामध्ये. जसं वज्र असतं कठीण तसं वज्राप्रमाणे भक्ती येईल. भक्तीचा वेढा तुम्हाला पडेल, एक ताकद तुमच्याकडे राहील आणि ती संरक्षण तुमचं करेल बघा. एवढी हरिपाठाची ताकद आहे. म्हणून बांधवांना एकदा तरी आपल्या जीवनामध्ये aalandi ला नक्की जा आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीपाशी नतमस्तक व्हा. आणि मी या व्हिडिओमध्येच बोललो की संत ज्ञानेश्वर माऊली हा विष्णूंचा अवतार आहे. तर बांधवांना हे मी स्वतः सांगत नाही, पंढरीच्या पांडुरंगाने सांगितलंय की संत ज्ञानेश्वर म्हणजे मीच आहे. स्वतः भगवंतांनी सांगितलंय बघा, अखंड सृष्टीच्या मालकांनी सांगितलंय ते की ज्या वेळेला ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतली, म्हणजे आपली संजीवनी समाधी घेतली, त्यावेळेला नामदेवांना करमत नव्हतं. आणि त्यावेळेला sant namdev पंढरीच्या पांडुरंगाला म्हणले की मला माऊली ज्ञानेश्वर माऊलींची भेट घ्यायची. त्यावेळेला बघा पंढरीच्या पांडुरंगानं सांगितलं नामदेवाला, अरे नामदेवा मी म्हणजे ज्ञानेश्वर आहे, तू पहा ना. म्हणजे विचार करा, स्वतः भगवंतांनी सांगितले. तर बांधवांनो, या चमत्काराची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून माऊली अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.